हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आपल्या सायली लाईफस्टाईल चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी सायली तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहे. आणि आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला आता आपण सुरुवात करूयात. सो बघा मग, नुकतंच म्हणण्यापेक्षा आता मंगळवारीच येत आहे मकर संक्रांत. तर ह्या वर्षीचा म्हणजेच नवीन वर्षाचा पहिला सण असतो तो नेहमीच संक्रांत असतो. सो खूप स्पेशल असतो प्रत्येकासाठी. आणि नवीन वर्षाच्या पहिल्याच म्हणजेच मकर संक्रांतीच्या तुम्हाला ॲडव्हान्समध्ये खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, हॅपी संक्रांत. सो बघा मग, बऱ्याच जणींनी खास संक्रांतीसाठी साडी घेतली असेल, बऱ्याच जणांचा लग्नानंतरचा पहिला सण असेल किंवा बरेचसे वर्षसुद्धा झालेले असेल, तरीसुद्धा आपण संक्रांतीसाठी बऱ्याचदा नवीन साडीही घेतच असतो. आणि आपण असं म्हणतो सुद्धा की संक्रांतीसाठी ब्लॅक कलरची साडी खूप खास असते, पण असं नेहमीच होतं असं नाही. माझ्यासोबत घडलेला अनुभव सांगते, त्याआधी मी तुम्हाला साडी दाखवते. तर बघा मग, ही आहे माझी साडी, खास संक्रांतीसाठी मी घेतलेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात ब्लॅक कलर आहे आणि आता सध्या कॉपर गोल्डनचं खूप ट्रेंड चालू आहे. सो त्याचेच काठ आहे आणि पूर्ण साडीला ह्या पद्धतीने बुट्ट्या आहेत. तर ही कॉटनची पण नाहीये, काठपदरची पण नाहीये, सिल्कची पण नाही. याचा जो काही कपड्याचा मटेरियल आहे ना, तर तो थोडा वेगळाच आहे, असं सुळसुळा टाईपमध्ये आहे. आणि याच्या एका साईडला खूप छान मोठा काठ आहे आणि एका साईडला छोटा काठ आहे. सो खूप सुंदर कलर कॉम्बिनेशनची ही ब्लॅक कलरची साडी आहे. आणि खरं तर ही साडी मला खूप म्हणजे खूप आवडलेली सुद्धा आहे. एवढंच नाही, तसं याला पिकोफॉल करायचं बाकी आहे, पण यावरचा जो काही ब्लाऊज आहे तर तो ऑलरेडी मी स्टिच केलेला आहे. म्हणजे पहिल्यांदा असं झालं की माझा ब्लाऊज सणाच्या आधी स्टिच झालेला आहे, नाही तर बऱ्याचदा असं होतच नसतं. सण येऊन जातो, त्यासाठी स्पेशल साडी घेतली जाते, पण ती घातलीच जात नाही की त्यावरचा ब्लाऊजच स्टिच केलेला नसतो, की एवढं काम असतं, एवढ्या धावपळीमध्ये स्वतःचं ब्लाऊज शिवायचं राहून जातं. पण आता ते असो, मी तुम्हाला आधी ब्लाऊज दाखवते. तर बघा, हा त्यावरचा ब्लाऊज आहे, छान असा डिझायनर मी स्टिच केलेला आहे. ही स्टोनवाली लेस इथे यूज केलेली आहे आणि हा बोटनेक ब्लाऊज आहे. स्लीव्ज मी कोपऱ्यापर्यंत घेतलेले आहे, ज्याचं सध्या खूप ट्रेंड चालू आहे आणि छान सुद्धा दिसतं, सो त्यामुळे. आणि याचा बॅक पार्ट बघा, सिंपल असा घेतलेला आहे मी. मध्ये फॅब्रिकपासूनचं छोटंसं त्रिकोणवालं लटकन लावलेलं आहे आणि इथे सुद्धा जी काही स्टोनवाली लेस आहे ना, तर ती लावलेली आहे इथे वरती सुद्धा आणि ह्या शेपला सुद्धा. सो असाच खूप सुंदर असा मी ब्लाऊज इथे स्टिच केलेला आहे बोटनेकमध्ये. पुढचा भाग याचा प्रिन्सेस आहे.
तर बघा इथे स्लीव्जला सुद्धा मी मोती लेस लावलेली आहे, त्यामुळे तर स्लीव्ज अजूनच खूप सुंदर दिसते आणि बॉर्डरला सुद्धा लेस लावलेली आहे, ते सुद्धा छान अशी स्टोनवाली. सो खूप सुंदर असा हा ब्लाऊज रेडी झालेला आहे आणि ह्या ब्लाऊजचा संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ मी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर ऑलरेडी टाकलेला आहे. जर तुम्हाला कोणाला असा छानसा डिझायनर ब्लाऊज स्टिच करायचा असेल तर तुम्ही त्या चॅनलवर जाऊन बघा किंवा मी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ठीक आहे. सो बघा मग ही छान अशी साडी आणि त्यावरचा हा छान असा ब्लाऊज हे दोन्ही पण रेडी झालेला आहे. पण मी तुम्हाला सांगते की ही साडी मी खास संक्रांतीसाठी घेतलेली आहे, पण ह्या वर्षीच्या नाही. तर ही साडी मी मागच्या वर्षीच्या संक्रांतीसाठी घेतली होती, पण झालं असं की नंतर समजलं की त्या संक्रांतीला ब्लॅक कलरच घालायचा नाहीये, त्यामुळे मग ही साडी घातलीच गेली नाही. आणि कसं असतं बघा, दरवेळेस माझा ब्लाऊज रेडी नसतो. मागच्या वेळेस मी आठवणीने ब्लाऊज रेडी करून ठेवला की मला ही साडी घालता यावी यासाठी, पण मागच्या वर्षी घालायचंच नव्हतं. म्हणजे ब्लाऊज पण रेडी होता, साडीसुद्धा छान अशी मी सिलेक्ट करून ठेवली होती, नवीन घेतलेली होती आणि मग ती नेमकी घालायचीच नव्हती, ब्लॅक कलर घालायचा नव्हता, त्यामुळे खूप मूड ऑफ झाला होता की छान नवीनच साडी घेतली आणि ती घालायला मिळणार नाही. मग म्हटलं हळदी कुंकासाठी घालूयात, मग पुन्हा विचार केला की चालते की नाही तर माहीत नाही. सो त्यामुळे मग मागच्या वर्षी साडीच घातली गेली नाही आणि कंप्लीट एक वर्षापूर्वी ही मी खास संक्रांतीसाठी साडी घेतली होती. तर आता बघूयात की ह्या वर्षी सुद्धा घातली जाते की नाही. तर तुम्ही मला कमेंट करून नक्कीच कळवा की ह्या वर्षी ब्लॅक कलर चालणार आहे की नाही, कारण मला स्वतःलाच माहीत नाहीये की ह्या वेळेस तरी चालणार आहे की नाही. तर चाललं तर बरं होईल, म्हणजे घातलं तरी जाईल, नाही तर मग माहीत नाही आता कधी घातली जाईल. एक काळ असा होता की माझ्याकडे ब्लॅक कलरची साडीच नव्हती आणि त्यावेळेस नेहमी संक्रांतीला ब्लॅक कलरच घातला जात होता. आणि जेव्हा मी ठरवून घेतली ब्लॅक कलरची साडी तर ती मागच्या संक्रांतीला ब्लॅक कलर घालायचंच नसतं. ॲक्च्युली ना आयुष्यात असं बऱ्याचदा होत असतं की आपण जसं ठरवतो ना तसं कधीच होत नसतं. याचा अनुभव मला इथे तर आलाच आहे, याआधी सुद्धा बऱ्याचदा आलेला आहे. काही काही गोष्टी अचानक घडतात आणि त्या चांगल्याही घडतात आणि कधी कधी आपल्याला जसं वाटतं तसं आपण ठरवलेलं असतं तसं ते होतच नसतं. आणि ह्या साडीच्या बाबतीत तर माझं तसंच झालेलं आहे. सो मी साडी घेऊन ठेवली, छान असा डिझायनर ब्लाऊज स्टिच केला, पण तो मागच्या वर्षी मला ही साडी घालताच आली नाही. तर मग मला आत्ताच रिसेंटली आठवलं की आपल्याकडे ब्लॅक कलरची साडी तर आहे जी आपण अजून घातलेली पण नाही आहे, मग ती घालायची आहे की नाही ते माहीत नाही. सो चला म्हटलं चला, माझी ही जी काही यूट्यूब फॅमिली आहे ती मला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देत असते, प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टीत हेल्पही करत असेल, तर या गोष्टीत सुद्धा तुम्ही मला नक्कीच मदत करा आणि तुम्ही मला कमेंट करून नक्कीच कळवा की ह्या वर्षी तरी ही ब्लॅक कलरची साडी घालायची आहे की नाही. घालायची असेल तर मी खरं तर खूप आनंदी होईल आणि जर नसेल घालायची तर ऑब्व्हियसली मूड ऑफ होईल, पण ही अशीच कपाटात परत ठेवली जाईल आणि एक वर्ष पुन्हा ती कपाटात राहील. सो बघूयात मग आता चालते की नाही. तर तुम्ही मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या कमेंटची नक्कीच वाट बघेल.
आता हे झालं साडीबद्दल. ब्लाऊज रेडी आहे. I hope so तुमच्या नक्कीच कमेंट्स येतील की अशा ब्लाऊजची शिलाई वगैरे किती घ्यायची, कारण की तुम्ही मला बऱ्याचशा डिझाईनसाठी कमेंट्स करतच असतात की शिलाई किती घेतली पाहिजे. सो मी तुम्हाला सांगते, हा बोटनेक ब्लाऊज आहे आणि basically boat neck with princess blouse जर असेल तर अशा वेळेस आपण त्याची 400 रुपये शिलाई घेतो. म्हणजे रेग्युलर प्रिन्सेस ब्लाऊज असेल तर 350 रुपये घेतो, कटोरी ब्लाऊज असेल तर 300 रुपये घेतो. आणि ज्यावेळेस आपण boat neck with princess blouse stitch करत असतो तर अशा वेळेस आपल्याला 400 रुपये शिलाई घ्यायची असते. आता याची बेसिक शिलाई जी आहे तर ती 400 रुपये आहे, पण याला जे काही मटेरियल यूज केलेलं आहे म्हणजे डिझायनर स्टोनवाली लेस आहेत, त्याचबरोबर स्लीव्जला मी म्हटल्याप्रमाणे इथे आपण मोती लेस यूज केलेली आहे. सो यासाठी मग याची रेट वाढणार आहे. तर ही जी काही लेस आहे तर ही 80 रुपये मीटर मिळते आणि संपूर्ण इथे बाहीला पण आपण लावलेली आहे आणि बॅक पार्टला पण आणि इथे कमरेला सुद्धा. तर जवळजवळ ही 2.5 ते 3 मीटर लेस आपल्याला लागलेली आहे, कारण बाहीला आपण 2 लेअरमध्ये लावलेली आहे, इथे पण आणि इथे पण. एवढंच नाही तर ब्लाऊजला पुढच्या गळ्याला सुद्धा आपण लेस लावलेली आहे. सो टोटल अशी ती 3 मीटर लेस आपल्याला लागलेली आहे. आणि ज्या वेळेस आपण म्हणजे 80 रुपयांनी जर कॅल्क्युलेशन केलं तर 8 1 8, 8 2 16, 24, म्हणजे 240 रुपयाची तर ही लेसच लागलेली आहे. सो म्हणजे 250 रुपये तुम्ही राऊंड फिगर पकडूनच घ्या. सो त्यामुळे मग त्याची शिलाई ही 400 अधिक 250 रुपये म्हणजे 400, 500, 600, 650 रुपये याची शिलाई होईल. जर कस्टमरने तुम्हाला लेस वगैरे आणून दिलेली असेल तर मग लेसचे पैसे काउंट करायची गरज नाही, फक्त तुम्ही 400 रुपये शिलाई घेऊ शकतात किंवा मग एक्स्ट्रा 20-30 रुपये किंवा 50 रुपये सुद्धा घेऊ शकतात, कारण की लेस वगैरे लावायला सुद्धा खूप टाईम जातो आणि ज्या वेळेस लेसला अशा पद्धतीचं स्टोन असतं त्यावेळेस तर अजूनच टाईम लागतो, कारण की बऱ्याचदा सुई तुटण्याचे चान्सेस असतात आणि मग सुई तुटत असेल तर आपल्याला अतिशय काळजीपूर्वक लावावं लागतं, सिंगल फूट यूज करावं लागतं. ज्यावेळेस आपण सिंगल फूट यूज करतो लेस लावण्यासाठी, म्हणजे पायपिंग आणि मोती लेससाठी वेगळी गोष्ट आहे, पण ज्यावेळेस आपण लेस लावण्यासाठी सिंगल फूट यूज करतो त्यावेळेस आपल्याला अतिशय काळजीपूर्वक सावकाश ही लेस लावायची असते. सो त्यामुळे मग तुम्ही काय करायचं आहे की एकदम व्यवस्थित ही लेस लावणार तर त्याचे तुम्ही 50 रुपये एक्स्ट्रा चार्जेस घेऊ शकता. अजून एक कॅल्क्युलेशन राहिलं ते म्हणजे ही मोती लेस. आता ही जी काही मोती लेस आहे ना तर ही डबल लेअरची आहे. सिंगल लेअर असले तर काहीतरी 25 ते 30 रुपये मीटर मिळते आणि डबल लेअर असले तर ती अजून 5-10 रुपयांनी महाग असते. तर ह्या दोन्ही स्लीव्सला लावली तर अशी टोटल 1 मीटर इथे आपल्याला लागलेली आहे. सो म्हणून मग मी तुम्हाला सांगते की याची जी काही असेल तर ते सुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये 30, 40, 35 किती रुपये असेल तेवढे काउंट करायचे आहे. आणि जर कस्टमरने आणून दिलं तर मग गुडच आहे की तुम्हाला याचं काही कॅल्क्युलेशन करायची गरज नाही आहे. तर मी तर स्वतः शक्यतो सांगेन की काय करायचं, ज्यावेळेस कस्टमरला अशा गोष्टी यूज करायच्या असेल, लेस असो, पायपिंग असो, काही पण, तर त्यांना ना तुमच्याकडे जर लेस अवेलेबल असेल तर त्या दाखवायच्या आणि त्याचे रेट किंवा किती रुपये मीटर आहे हे आधीच सांगून ठेवायचं. कारण की आपण ज्यावेळेस नंतर शिलाईच्या वेळेस सांगतो तर त्यांना असं वाटतं की तुम्ही खूप जास्त शिलाई घेताय, त्यामुळे आधीच सांगायचं की लेसच्या एक्स्ट्रा लागणार आहे किंवा डायरेक्टली कस्टमरला सांगायचं की तुम्ही तुमच्या आवडीनुसार लेस आणून द्या. म्हणजे लेसचे पैसे आपल्याला काउंट करायची गरज पडत नाही, फक्त ब्लाऊजची शिलाई आपण घेऊ शकतो आणि कस्टमरला द्यायला ते सोपं वाटतं की ठीक आहे चला कमीच आहे, खूप जास्त शिलाई नाही आहे.
पण ज्यावेळेस आपण लेस त्यामध्ये कॅल्क्युलेट करतो आणि शिलाई रेट वाढत जातात तर कस्टमरचा पॉईंट ऑफ व्ह्यू कसं होतं ते असा विचार नाही करू शकतो की चला आता लेसचे पण एक्स्ट्रा चार्जेस आहे, महागाची लेस आहे तर ती मीटरनुसार त्याचे कॅल्क्युलेशन असं होते, तर फक्त कस्टमरच्या डोक्यात एवढंच बसतं की तुम्ही शिलाई जास्त घेतलेली आहे. सो त्यामुळे शक्य असल्यास शक्यतो कस्टमरला सांगायचं की तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही तुमच्या आवडीनुसार लेस आणून द्या, किती मीटर लागेल तेवढं फक्त तुम्ही सांगायचं आहे आणि तुम्ही स्टिच करून द्यायचं आणि फक्त ब्लाऊजची शिलाई घ्यायची. आणि जर कस्टमर ॲग्री असेल की ठीक आहे चला, मग त्याला आधीच सांगायचं की किती रुपये मीटरने असेल लेस, किती शिलाई होऊ शकते, थोडा अंदाज द्यायचा, म्हणजे नंतर कस्टमरला आणि तुम्हाला दोघांनाही नक्कीच प्रॉब्लेम येणार नाही. ठीक आहे. सो चलो मग आता तुमच्या नक्कीच लक्षात आलेलं असेल की अशा डिझायनर ब्लाऊजची शिलाई कशी घ्यावी आणि संक्रांतीसाठी मी कुठली साडी घेतलेली आहे, कुठली साडी नेसणार आहे. नेसण्याची तर खूप इच्छा आहे, पण मी तुम्हाला म्हटलं की मला कमेंट करून नक्कीच कळवा की ह्या मकर संक्रांतीला ब्लॅक कलरची साडी घातली तर चालणार आहे की नाही, ते मी तुमच्या कमेंटची नक्कीच वाट बघेन. ठीक आहे. सो चला मग ही गोष्ट मला तुमच्यासोबत शेअर करायची होती आणि जाणूनही घ्यायचं होतं की ही साडी ह्या वर्षी चालणार आहे की नाही. सो तुम्ही नक्की कमेंट करा, मी तुमच्या कमेंटची नक्कीच वाट बघेन. ठीक आहे. सो चला मग आपला आजचा छोटासा छानसा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच कळवा. त्याचबरोबर साडीही कशी वाटली तेही सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali's Lifestyle या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.